श्रीराम समर्थ. गुरुजींना वंदन करून मी माझा हा व्हिडिओ तयार करतो आहे. पहिला प्रश्न असा होता की गुरुजींच्या वर्गाचा अनुभव, तुम्हाला हा वर्ग कसा वाटला? आता गुरुजींच्या वर्गाचा अनुभव जर घ्यायचा म्हटला तर मी पहिल्यांदा गुरुजींच्या वर्गाला जो मोफत 5 दिवसाचे जे काय त्यांचे क्लास होते त्या क्लासला मी जॉईन झालो. ते जॉईन होण्यासाठी मला फेसबुकचा उपयोग झाला. तर फेसबुकच्या माध्यमातून मी उमेश रामचंद्र कुलकर्णी गुरुजी यांच्या मोफत 5 वर्षाचा 5 दिवसाचा क्लास मी जॉईन केला. त्या 5 दिवसाच्या क्लासमध्ये मला इतका चांगला अनुभव गुरुजींच्या माध्यमातून आला की प्रत्येक दिवस आणि वेळ जी क्लासची होती ती आम्ही आतुरतेने वाट बघत होतो. आणि गुरुजींनी जे 5 दिवसात दिलेलं जे नॉलेज होतं किंवा जे शिक्षण होतं ते आउट ऑफ the way होतं. म्हणजे आजपर्यंतच्या ज्या काही आम्ही क्लासेस बऱ्याच प्रकारचं जे शिक्षण घ्यायचा प्रयत्न केला त्या शिक्षणाच्या मानानं जर विचार केला तर फार मोठं नॉलेज, फार मोठं ज्ञान गुरुजींनी दिलेलं आहे. आणि गुरुजींच्या जिभेवर किंवा त्यांच्या नसानसात सरस्वतीचा वास आहे आणि तो वास किंवा त्याची सेवा करण्याचा मान आम्हाला मिळावा या माध्यमातून मी पहिल्यांदा 5 दिवसाचा क्लास घेतल्यानंतर पुन्हा पेड पहिला जो क्लास आहे वास्तुविशारद हा जॉईन केला. वास्तुविशारद क्लास जेव्हा जॉईन केला त्याचा सगळा अभ्यास गुरुजीने आम्हाला पूर्णपणे शिकवला असून आता मात्र आमची जबाबदारी आहे की तो अभ्यास पूर्ण करून वास्तुविशारद ही पदवी प्राप्त करणे, त्यानंतर पुन्हा वास्तुभूषण, त्यानंतर वास्तुरत्न आणि त्यानंतर वास्तू अलंकार हे सगळे कोर्सेस गुरुजींच्याकडे आम्ही शिकणार असून गुरुजींच्या शिवाय हे वास्तुशास्त्र शिकवण्याला मला तरी आत्ता आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतात दुसरी कुठली व्यक्ती दिसून येत नाही. आता गुरुजींनी दिलेल्या ज्ञानाचे फायदे काय झाले तर गुरुजींच्याकडून मिळालेल्या ज्ञानामुळे आम्हाला पहिल्यांदा दिशा समजल्या. त्यामुळं सकाळी उठल्या उठल्या आम्ही सगळ्या ज्या आपल्या 10 दिशा आहेत, आता 10 दिशांची नावं मी आता काही घेत नाही कारण गुरुजींनी ते आपल्याला शिकवले आहेत, तरी पण मी सांगतो. पूर्व दिशा, आग्नेय दिशा, नैऋत्य दिशा, ईशान्य दिशा, वायव्य दिशा, पश्चिम दिशा, दक्षिण दिशा, उत्तर दिशा, या सर्व ज्या दिशात आप म्हणजे आकाश आणि पाताळ या 10 दिशांचा अभ्यास गुरुजींनी आम्हाला दिल्यामुळं, या 10 दिशांचा अभ्यास आम्ही केल्यामुळं सकाळी पहिल्या उठल्या उठल्या कराग्रे वसते लक्ष्मी म्हणून झाल्यानंतर या 10 दिशांना आम्ही नमस्कार करायला सुरुवात केल्यानंतर आमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. आमूलाग्र बदल काय झाला तर बदल असा झाला की कॉन्फिडन्स वाढला, देवावरची श्रद्धा वाढली, एकमेकांमधला प्रेम वाढलं, आपुलकी भावना वाढली. त्यानंतर गुरुजींनी शिकवलेलं दुसरं जे आम्हाला दिलेलं ज्ञान ते म्हणजे रामरक्षेचं महत्त्व. त्या रामरक्षेच्या महत्त्वामध्ये त्यांनी जे सांगितलेले प्रत्येक रामरक्षेच्या श्लोकाचं महत्त्व आम्हाला मिळालं.
ते आम्ही आत्मसात करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही नवरा बायको ते म्हणायला सुरुवात केल्यामुळे आमच्या घरातले कलह, घरातला त्रास हा सगळा कमी होऊन आता स्टॅबिलिटी, उत्साहवर्धक वातावरण घरामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. आता इथून पुढं गुरु भविष्यातील उपयोग, हा शिकवणमुळे तुम्हाला पुढे काय फायदे होतील किंवा भविष्यातील उपयोग काय, तर आता वास्तुविशारद आमचं शिकून पूर्ण झालं आहे, पण आमच्याकडनं अजून अर्धवट राहिलं आहे, ते म्हणजे आमचा अभ्यास करून वास्तुविशारद ही पदवी प्राप्त करून घेणे आणि गुरुजींनी दिलेल्या ज्ञानाचा पुरेपूर उपयोग करून जे रंजले गांजलेले आहेत, ज्यांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, कष्ट आहेत, अशा लोकांना मार्गदर्शन करून त्यांचा दुवा मिळवणे, त्यांचे आशीर्वाद मिळवणे हे मेन ध्येय या क्लासचं किंवा शिक्षणाच्या पाठीमागचं आहे. गुरुजींच्या वर्गाची वैशिष्ट्य. आता गुरुजींच्या वर्गाची वैशिष्ट्य ही अशी आहेत की गुरुजींनी हातचं काही न राखता आपल्या विद्यार्थ्यांसाठी भरभरून दिलेलं आहे. आणि क्लास एकदा चालू झाला की गुरुजींनी कधीही वेळेचा कधीही विचार न करता तो त्यांनी पूर्णपणे तो क्लास सगळ्या विद्यार्थ्यांचं सॅटिस्फॅक्शन होईपर्यंत घेतलेला आहे. त्यामुळे गुरुजींनी दिलेलं ज्ञान जे आहे ते अगाध आहे. गुरुजींच्याकडं अगाध नॉलेज पण आहे. तर त्याच्यातला काहीसा वाटा आम्हाला मिळून आमचं आयुष्य सुखकारक व्हावं हीच गुरुजींच्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो, परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि गुरुजींचा आत्ता मी विद्यार्थी आहोत, तर चांगला शिष्य बनण्यासाठी त्यांनी आम्हाला ताकद द्यावी एवढी आम्ही त्यांच्या चरणी प्रार्थना करून विनंती करतो. नमस्कार. श्रीराम समर्थ.